पतंजली योगपीठ हरिद्वार येथे नुकत्याच एक जानेवारी ते पाच जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडलेल्या राष्ट्रीय कार्यकारिणी बैठकीत पतंजली योगपीठाकडून संपूर्ण भारतात योग क्षेत्रात सर्वोत्कृष्ट कार्य करणाऱ्या पदाधिकारी आणि योग शिक्षकांचा योगरत्न, योग विभूषण, योगभूषण, योग सेवा या मानांकनाने सन्मान करण्यात आला. महाराष्ट्रात प्रथमच पुरुष गटात भारत स्वाभिमान न्यास भंडारा जिल्ह्याचे जिल्हा प्रभारी डॉक्टर रमेश बाजीराव खोबरा खोब्रागडे यांना हा सर्वोत्कृष्ट योगरत्न पुरस्कार योगपुरुष योगऋषी स्वामी रामदेवजी महाराज यांच्या हस्ते सुवर्णपदक आणि एकवीस हजार रुपये रोख या स्वरूपात प्रदान करण्यात आला. त्यांनी या पुरस्काराचे श्रेय मुख्य केंद्रीय प्रभारी पूज्य स्वामी परमार्थदेवजी, महाराष्ट्र पूर्वचे भारत स्वाभिमान आणि पतंजली योग समितीचे राज्य प्रभारी दिनेश राठोड, युवा भारत राज्य प्रभारी शंकर नागपुरे, किसान सेवा समिती राज्य प्रभारी दत्तात्रय काडे, राज्य कार्यकारिणी सदस्य सत्यनारायण अनम अनमदवार, राज्य कार्यालय प्रभारी अथर्व गान, भंडारा जिल्ह्यातील योग परिवारातील सर्व पदाधिकारी, योग शिक्षक आणि कर्मठ कार्यकर्त्यांना दिले आहे. योगरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल पतंजली मेगा स्टोअरचे चेतन भैरम, मुकुंदराव भैरम, पतंजली योग परिवारचे सत्यनारायण अनमदवार, संजय खोंडे, डॉक्टर संजय मानकर, रत्नाकर तिडके, भोजराम झंजाड, ज्ञानेश्वर बोडखे, यशवंत बिरे, डॉक्टर जीवेश पंचभाई, प्रदीप काटेकर, मिलिंद गणकर, किशोर श्रीरंग, कांचनताई ठाकरे, मंजुषाताई डवले, वैशाली गिरेपुंजे, नंदाताई रहांगडाले, स्वाती कटरे, अनिता खेडीकर, रीनाताई निर्वाण, सुनील भाग्यवानी, सुधीर बावनकुळे, धनराज तितिरमारे, ज्ञानेश्वर भुरे, महादेव मोहरकर, रविकांत देशमुख, प्रणालीताई सावरकर, मेधाविनी बोडखे, कल्पना चांदेवार, प्रयासचे प्रयास न नचिकेत क्षीरसागर, राजूभाऊ बनसोड, अतुल खोब्रागडे, अजय क्षीरसागर, रमेश मदारकर, आशिष रणदिवे इत्यादींनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.